shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या चौदा जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. चौदा जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे दहा वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले गेले आहे. पूजेमध्ये दिवा लावल्याने देवांची कृपा प्राप्त होते. तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, तसेच तेलाचा दिवा लावल्याने घरात स्थिरता येते आणि नकारात्मकता दूर होते. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते.
आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण हा दिव्याचा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता, स्टीलचा दिवा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही अगदी कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती का करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मसूरची डाळ जी आहे ती मूठभर ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा म्हटलं जातं. आता देवघरामध्येच आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला बोलायचं आहे. आता जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हा दिवा जो आहे तो गणपती बाप्पांसमोर उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या. तसेच या दिव्याखाली जी मसूरची डाळ आहे त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि अशी ही डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची. अशी ही डाळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही मसूरची डाळ आणि गुळाचा खडा जो आहे तो गाईला खायला द्यायचा आहे आणि त्यानंतर तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं तर सोनं होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातली कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.